नमस्कार, मी सविता भोसले, पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद मध्ये गेली बावीस वर्ष काम करते. आज गेली पाच महिने होत आलेत आता की आम्हाला आजपर्यंत मानधन दिलं जात नाही. घरातल्या कशा किरकोळ गरजा भागवणं म्हणजे अन्न, बाकीच्या सगळ्या गोष्टी कसं काही मॅनेज करायचे, ह्या काही सुद्धा हे होत नाही. आज पगार होईल शासनाचा, उद्या करतील, परवा करतील, या आशेवर आम्ही आजपर्यंत कधीही कामामध्ये कुचराई न करता प्रामाणिकपणाने काम करत आहे. पण शासन काही त्याची कसलीही दखल घेत नाही. कुणाचाही तोंडात येत नाही की कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत किंवा काही नाहीये. आम्ही जीवन कसं जगायचं? माझ्या मुलाला शाळेत इंजिनिअरिंगला कॉम्प्युटर सायन्सला ऍडमिशन घेतलेलं आहे. तिकडून वारंवार फोन येते ती की फी भरली नाही तर त्याला शाळेमध्ये प्र- म्हणजे परीक्षेला बसून दिलं जाणार नाही. मग त्याचं आयुष्य सगळं एक वर्षाचं पूर्ण वाया जाणार आहे. हे मी व्यथा सांगायची कुणाला? मी घरामध्ये एकटी कमवते आणि माझ्यावरती सगळा माझ्या घरातला सगळा भार चालतोय. तसंच गेले दोन वर्षामध्ये मी होम लोन केलेलं आहे. त्या बँकेचा तगादा लावून म्हणजे आता शेवट की सगळं सांगून अं, असं वाटतं की घरात बसून काहीतरी आपलं आयुष्य संपवावं का? म्हणजे शासनाने ही वेळ आणून ठेवलेली आहे. काम करून सुद्धा जर पगार मिळत नसेल तर मग आज जगायचं तरी कशाच्या जीवावर? आणि शासनानं खरंच याची दखल घेतली पाहिजे. गेली बावीस वर्ष झालं, जर एकीकडे गव्हर्नमेंट म्हणते दहा वर्ष झाली तरी तुम्हाला परमनंट करावं, हा अं, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. आम्ही आज दोन दशकं होऊन गेली, एक तपश्चर्या झाली, पूर्ण बारा वर्ष झाली आम्ही काम करतोय आणि कधीही असं क- शासनाला वेठीस कधी धरलं नव्हतं. पण आज जेव्हा पोटावरती वेळ येते त्यावेळेस मात्र म- असं गप्प बसून चालतच नाहीये. त्यामुळे शेवट सगळ्यांना मी असं सांगते की तुम्ही लवकरात लवकर आमचा विचार करावा. सगळ्या कर्मचारी बांधव, आम्ही गेली पाच महिने मानधना वाचून काम करतोय, ह्याची कुठेतरी दखल घ्यावी. आणि हा कार्यक्रम हा सगळ्यात महत्त्वाचा कार्य कार्यक्रम मुख्यमंत्री यांचा फ्लॅगशिप कार्यक्रम आहे आणि अशा कार्यक्रमामध्ये जर कर्मचाऱ्यांची ही अवस्था असेल तर मग पुढचं आयुष्य पूर्ण अंधारातच जात आहे. मग खरंच आम्ही सगळ्यांनी कसं जगायचं का शेवट इथं येऊन आयुष्य संपवायचं, हे एवढं काही ह्यातून निष्पन्न होत नाही. एकीकडे लाडक्या बहिणीसाठी तुम्ही पैसे देता आणि इकडे कर्मचारी करत असताना मग आम्ही काही लाडकं नाहीये का? का कंत्राटी आहे म्हणून ही अशी वागणूक दिली जाते का? ह्याचा कुठेतरी खरंच विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळावा, ही एक मागणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी करते. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.